निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
महाराष्ट्रातील गडकोट म्हटले की आपल्याला शिवराय हे नक्कीच आठवतात. एका किल्ल्यावर जन्मलेला, किल्ल्यांच्या आधाराने आयुष्यभर राजकारण केलेला आणि एका किल्ल्यावर चिरविश्रांती घेणाऱ्या या योद्ध्याची प्रत्येक मराठी व्यक्तीला कोणत्याही गडकोटावरती आठवण यावी हे स्वाभाविकच आहे. परंतु एका किल्ल्याने संभाजीराजांचा आयुष्यातले आनंदाचे आणि दुःखाचे असे दोन्ही क्षण अनुभवले आहेत. हा बुलंद किल्ला आहे शृंगारपूरचा पहारेकरी, म्हणजेच हा प्रचितगड. जय शिवराय मित्रांनो, आता आम्ही प्रचितगडाच्या दिशेने मार्गस्थ होतो शृंगारपूरवरनं. वाटेमध्ये बऱ्याच ठिकाणी चुकण्याच्या वाटा आहेत, रस्ते अनेक फुटलेले आहेत. त्यासाठी आम्ही दिशादर्शक पाट्या या ठिकाणी लावले आणि या पाट्यांचं सौजन्य आपले कोकणचे जे युट्यूबर आहेत अविनाश भाऊ यांच्यातर्फे सौजन्य देण्यात आलेले आहे. त्यांचं खूप खूप धन्यवाद संगमरत्न फाउंडेशनतर्फे. आणि या पाट्या फक्त पाट्या नाही तर आपल्या गडावरती घेऊन जाणारे वाटाडे आहेत असं समजा. आणि या पाट्यांना फॉलो करत जर आपण किल्ल्यावर जर गेलात तर तुम्हाला गायची सुद्धा गरज पडणार नाही. त्या पाट्यांना तुम्ही फॉलो करत चला. सोसण्याती आग शक्ती अन शिशूचे हास्य दे, चंडिके दे अंबिके दे शारदे आहुतीचे मंत्र गाण्या मज शिबीची शक्ती दे, परिसतीची मुग्धता दे, हा देह भगवा होऊ दे, आग ती भडकून उठण्यास स्निग्धता असती सदे, चंडिके दे अंबिके दे शारदे वरदान दे, तृप्त मी शिवशक्तीच्या गानात झालो शारदे, मागणे काही नाहीच एवढे वरदान दे, मम चित्तेने यात्रिकांची वाट क्षणभर उजळू दे, चंडिके दे अंबिके दे शारदे वरदान दे. प्रचितगडावरची गडदेवता आई भैरी भवानी देवी, देवीची पूजा केलेली आहे. आणि आता जे हत्यार आहेत मोहिमेसाठी लागणारे फावडे असतील, टिकाव असतील, घमेले असतील, त्यांची पूजा करून आता संवर्धन मोहिमेला आम्ही सुरुवात करणार आहोत. देवीची पूजा केल्यानंतर आता या मोहिमेमध्ये वापरण्यात येणारे जे हत्यारं आहेत, फावडे असतील, त्यानंतर टिकाव असतील, घमेले असतील, याची देखील आपण पूजा करूयात. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी नितीन जोरे आणि कोकणामध्ये पुन्हा एकदा आई भैरी भवानीने आम्हाला बोलवलेलं आहे. आता मी आहे प्रचितगडावरती. बलदंड असा प्रचितगड, अवघड श्रेणीमध्ये असलेला प्रचितगड आणि शृंगारपूर म्हणजे महाराणी येसुबाई यांचं माहेर असलेलं हे शृंगारपूर आहे. आणि शृंगारपूरचा पहारेकरी रत्नागिरी आणि सांगली जिल्ह्याच्या सीमेरेषेवरती असलेला हा किल्ला आहे. या किल्ल्यावरती संवर्धनाचं काम चालू आहे. गडकरी परिवार आणि संगमरत्न फाउंडेशन या दोन संस्थांमार्फत आणि या परिसरामधले, मुंबईमधले, पुण्यामधले अनेक दुर्गसेवक देखील या संस्थांना जोडले गेले आहेत या दुर्गसंवर्धन मोहिमेसाठी. असे आम्ही जवळपास पस्तीस ते चाळीस लोक किल्ल्यावरती आता आलेलो आहेत. काही आमच्या भगिनी देखील आहेत, डॉक्टर आहेत, उच्च शिक्षित असे देखील काही व्यक्ती आमच्यासोबत किल्ल्यावरती आज संवर्धनासाठी आलेले आहेत. आणि किल्ल्यावरती ही दुसरी मोहीम आहे. याच्या आधी सव्वीस जानेवारी रोजी आम्ही या ठिकाणी मोहीम घेतलेली. मोहीम खूप यशस्वी झाली. जे प्रवेशद्वार आहे किल्ल्याचं, मुख्य प्रवेशद्वार, ते प्रवेशद्वार बरंचसं गाडलं गेलं होतं, पायऱ्या गाडल्या गेल्या होत्या. ते पूर्ण मोकळ्या करून प्रवेशद्वाराला मोकळं श्वास देण्याचं काम, पवित्र काम आमच्या हातून घडलं. यशस्वी असा प्रयत्न आणि पुन्हा एकदा एक नवीन प्रेरणेने, नवीन ऊर्जेने, नवीन उत्साहाने पुन्हा एकदा किल्ल्यावरती आम्ही आलेलो आहे. आज रात्री मुंबईवरनं निघालो आहे. पहाटे पाच वाजता आम्ही शृंगारपूरमध्ये पोहोचून फ्रेश होऊन तिथे नाश्ता करून आता किल्ल्यावरती पोहोचले साडेदहा वाजता. इथे पुन्हा थोडासा अर्धा तास रेस्ट करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करतो. आई भैरी भवानीची व कामासाठी आणलेल्या हत्यारांची पूजा करून देवीची देखील पूजा केली, देवीला साकडं घातले. प्र करत असलेल्या प्रयत्नांना खूप खूप यश दे आणि अशीच आमच्या हातून छत्रपती शिवरायांची व त्यांच्या त्यांना अपेक्षित असलेल्या महत्त्वाचे वाटणाऱ्या गडदुर्गांची आमच्या हातून अशीच सेवा घडत राहो अशी आई भैरी भवानीला प्रार्थना केलेली आहे. आणि आता प्रत्यक्षरित्या कामाला सुरुवात करतो आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला असलेल्या पाण्याची टाकी आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला असलेला एक बुरुज आहे, टेळणी बुरुज. त्या बुरुज मोकळा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. सविस्तर दुर्ग संवर्धनाची माहिती आपल्याला व्हिडिओमार्फत पाहायला भेटेल. प्रचितगडाचा मुख्य दरवाजा आहे समोर दिसतोय तो, आणि त्याच्याबरोबर वरच्या बाजूला ही पाण्याची टाकी आहे. टाकीमध्ये बरंचसं बांधकाम आजूबाजूचं पडून माती देखील बरंचसं पडलेला गाळ आहे पूर्ण खाली. पाणी बरंचसं खाली गेलेलं आहे, परंतु पाणी आहे ते पाणी बाहेर काढून त्यामधला जो गाळ आहे तो सगळा स्वच्छ करून बाहेर काढून टाकीला आम्ही पुनर्जीवित करणार आहोत, ज्याकरून जेणेकरून पाणी साठा या किल्ल्यावरती वाढेल या हेतूने हा आमचा उद्देश आहे. आणि आज हे पाण्याचं टाकं साफ करण्याचं आज आम्ही ठरवलेलं आहे. आणि टाकीच्या बरोबर बाजूला ही झाडं जी आहेत ही बोरूची झाडं आहेत, जी त्या काळामध्ये लिखाणासाठी वापरली जायची आणि ही उगलेली नाही आहेत, तर ही झाडं लावलेली आहेत, कारण जो काही पत्रव्यवहार असेल, लिखाण असेल त्यासाठी याचा प्रामुख्याने त्या काळामध्ये वापर केला जायचा. आणि त्यासाठी अनेक किल्ल्यांवरती अशी बोरूच्या झाडांची लागवड जाणीवपूर्वक केली जायची उपयोगासाठी. आपण रायगडावर सुद्धा जर गेलात तर भवानीकड्याच्या तिथे ही बोरूची झाडं त्यावेळेस लावलेली जायची. अर्थात तो राजधानीचा किल्ला असल्यामुळे तिथे असायलाच पाहिजे, परंतु अशा किल्ल्यांवरती सुद्धा आपल्याला बोरूची झाडं बघायला मिळतात. पुढे आपण भवानी मंदिराच्या पुढून जेव्हा आपण वाड्याकडे जातो तिथे देखील एका ठिकाणी बोरूची झाडांची मोठी लागवड किंवा उगलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. आणि आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. टाकी मोठी आहे, जवळपास चाळीस चाळीस बाय तीस एवढी या टाकीची साईज आहे आणि खोल देखील अजून जवळपास पाच फूट खोल चिखल आणि पाणी आहे. इकडे येऊया आपण. याच्या बाजूला आहे हा बुरुज, खेळणीचा बुरुज आहे. बुरुजाच्या जंग्या जर आपण खालून पाहिल्या तर जंग्या आपल्याला स्पष्ट दिसतात, परंतु या ठिकाणी सगळी वास्तू पूर्ण पड पडलेली आहे, त्यामुळे बराचसा भाग गाडला गेलेला आहे. आणि या ठिकाणी आता कामाला सुरुवात झालेली आहे.
यावरचं आधी जे झाडं झुडपं होती ती आधी काढलेली आहेत, हे बघा. आणि प्रत्यक्ष काम देखील सुरू झालेलं आहे. रखरखत ऊन आहे. आता जवळपास साडेबारा वाजलेले दुपारचे, जवळपास चाळीस डिग्री टेम्परेचर आत्ता किल्ल्यावरती आहे. त्यासाठी आम्ही पाण्यामध्ये आपल्याला ते उन्हाचा तडाखा जाणू नये म्हणून आधी पाण्याचं देखील काम चालू केलेलं आहे. आणि काही लोक दोन टीम करून काही लोक या ठिकाणी त्याचं काम करतात. आपले अविनाश भाऊ करणारे बुरुजाचे मावळे. या गडावरती येणारे काही प्राणी आहेत, त्या प्राण्यांना पिण्यासाठी थोडं पाणी ठेवून बाकीचं पाणी सर्व आम्ही बाहेर काढलेलं आहे केवळ एकच तासामध्ये. जेवण रेडी झालेलं आहे.
पूजा मॅडम वाढतायत.
पूजा आता सगळ्यांना जेवण वाढते.
आपण आता बूट बाजूलाच काढूया.
वाढती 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 वाढती.
छान सुगंध सुटला जेवणाचा.
प्रत्येकाने उचला पटापट आता.
थोडासा पापड आहे, चटणी आहे आणि पुलाव राईस. आणि मी लसणाची चटणी आणलेली आहे, नाचणीची आणि तांदळाची भाकरी आणलेली आहे.
पडलेलं आहे.
मस्त. तिकडची मंडळी दाखवा, पाठीमागची पाठीमागची दाखवा.
नाही आणलाय तर अपमान नको करूया.
दोन तासांच्या ब्रेकनंतर आता पुन्हा एकदा बुरुजावरती जोशामध्ये सगळे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि पुन्हा एकदा बुरुजाचा जो स्वच्छतेचा आम्ही उपक्रम घेतलेला आहे तो हाती घेतलेला आहे. बत्तीस लोक आम्ही या मोहिमेमध्ये आहोत. दुपारचं जेवण आणि मस्त झोप झालेली आहे. नव्या दमानं पुन्हा एकदा बुरुजावरती ही माती आणि अस्ताव्यस्त पडलेले दगड व्यवस्थित लावून बुरुज स्वच्छ करण्याची आमची संकल्पना आहे. आणि अविनाश भाऊ देखील आज शूट सोडून चांगल्याप्रमाणे चांगल्या प्रकारचं काम आज प्रचितगड किल्ल्यावरती करतायत. त्यांच्याकडे आज गवंड्याचं काम दिलेलं आहे. तटबंदीवरती दगडी लावण्याचं काम एकदम चोखपणे ते किल्ल्यावरती बजावत आहेत.
पूर्ण प्लेन आहे, उभा आहे अक्का.
प्रचितगडचा प्रवेशद्वार, मुख्य दरवाजा. आणि हा दरवाजा तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल कशा अवस्थेमध्ये होता. पण तो सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही पहिली मोहीम किल्ल्यावरती घेतली प्रचितगडावरती. आणि ते असलेले पूर्ण दगड असतील, माती असेल, सर्व बाहेर काढून एका ठिकाणी जमा करून त्या प्रवेशद्वाराला तीनशे वर्षानंतर मोकळा श्वास देण्याचं काम आमच्या हातून घडलं. एक चांगलं काम आहे किल्ल्यावरती आणि त्या कामाने आम्हाला खूप हुरूप आला, उत्साह आला आणि पुन्हा एकदा मोहीम घेण्याचं आम्ही या किल्ल्यावरती ठरवलं. त्यानिमित्त टी टाईम
ओ काका,
काम पण बऱ्यापैकी दिसते आता.
मी दादा आहे, काका नाही.
तुला नाही बोलत.
मग काकांकडे चाच नाही.
आणि चाय पाण्याची वेळ आता एक दहा मिनटं ब्रेक, त्यानंतर पुन्हा कामाला सुरुवात.
संगमरत्न फाउंडेशनचे एक सदस्य आहेत अतुल, आणि त्यांचा बलिदान मास चालू आहे. बघा पायामध्ये चप्पल नाही आहे. आणि अनवाणी हा अतुल आ, बलिदान मासामध्ये किती किल्ले गेलेस? हां, बलिदान मासामध्ये किती किल्ले? सहा किल्ले केलेत. त्यामधला प्रचितगड हा अवघड श्रेणीमधला किल्ला अनवाणी चढलेला आहे. अशी श्रद्धा, अशी निष्ठा महाराजांप्रती असावी आणि संवर्धनामध्ये अनवाणी उन्हातानामध्ये काम करतोय. अल्पेश होलकर
इकडे ऐक ना, इकडं तिकडे फेकायच्या ऐवजी फक्त उभ्या लावून ठेवल्या, जेव्हा जेव्हा वाटेल काढूया ते.
माझ्यासोबत असलेला आशिष शिंदे,
हा मग
डॉक्टर साहेब आहेत, त्यानंतर बाईट साहेब आहेत, संदेश, सार्थक, तेजू आणि भारत काका आहेत आणि हा आहे राज इंदवटकर.
कारण
राज इंदवटकर गडकरी परिवारामध्ये जोमाने काम करणारा माझा एक सहकारी. आणि या राजविषयी सांगायचं म्हणजे अनगाई किल्ला प्रकाश ज्योतामध्ये आणण्याचं मोठं श्रेय हे राज इंदवटकरला आहे. खूप मोहिमा त्याने अनगाई किल्ल्यावरती घेतलेल्या आहेत. वृक्षारोपण असेल, ध्वज उभारणी असेल, पाण्याच्या टाक्या सर्व त्यांनी तिथल्या स्वच्छ केलेल्या आहेत गाळ काढून. असं छानसं काम राजच्या हातून अनगाई किल्ल्यावरती झालेलं आहे. अशी चांगली कामं त्याच्या हातून होत राहोत. आणि छोटीशी एक प्रतिक्रिया राज तुझी आम्हाला अपेक्षित आहे त्या किल्ल्याबद्दल आणि गड संवर्धन कार्याबद्दल.
अ, तुम्हाला एवढंच सांगेन मी की अ, गड संवर्धन करताना पूर्णपणे प्रामाणिकपणे करा, अ, कारण की गड संवर्धन अ, करणाऱ्या संस्था बऱ्याच आहेत, पण प्रामाणिकपणे आणि अ, सढळ हाताने काम करणारे खूप कमी आहेत निस्वार्थीपणे.
निस्वार्थी निस्वार्थीपणे.
त्याच्यामुळे क काम करा. गड संवर्धन ही कालाची गरज आहे. गड जर आता जपले आपण तरच ते आपल्या पुढच्या पिढीला समजणार आहेत. त्याच्यामुळे गड संवर्धनाला जास्त करून सहभागी हो सहभागी सहभागी व्हा बऱ्याच जणांनी. त्यानंतर ज्यांना शक्य होईल त्यांनी आर्थिक मदत करा आणि तुमचा हातभार लावा.
धन्यवाद. काकांचं वय, काका सांगतील किती वय?
माझं वय आहे एकोणसाठ वर्ष.
एकोणसाठ वर्ष काकांचं वय आहे.
पण मला आवड आहे गड संवर्धन करायची, पण माझ्या वयाचा विचार करून सर्वांनी गड संवर्धनाला यावं ही माझी मनापासून इच्छा आहे.
खूप खूप धन्यवाद. आणि या काकांकडून त्यांचं वय पाहता त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखी आहे. प्रचितगड किल्ला म्हणजे अवघड श्रेणीतला किल्ला आहे. त्या किल्ल्यावरती येण्यासाठी देखील लोक खूप वेळा विचार करतात आणि या किल्ल्यावरती येऊन आता उन्हाळा चालू आहे, मार्च महिना, जवळपास चाळीसच्या डिग्री चाळीस डिग्रीच्या जवळपास टेम्परेचर आहे आणि एवढ्या उन्हामध्ये इथे किल्ल्यावरती येऊन सतत काम करणं त्यांच्याकडून खूप प्रेरणा घेण्यासारखं आहे. आणि अशी लोकच आम्हाला या किल्ल्यावरती किंवा अशी अवघड कामं करण्याला ऊर्जा देतात व प्रेरणा देतात. गडकरी परिवार आणि ही आमची भगिनी गडकिल्ल्यांवरती तुम्हाला नेहमी काम करताना दिसत असेल. खूप छान आणि सुंदर काम तिचं गडकिल्ल्यांवरती चालू असतं. एखाद्या पुरुषाला लाजवेल असं कणखर काम ते किल्ल्यावरती करते आणि खूप खूप समाधान वाटतं असं आमच्या बहिणींना अशा किल्ल्यावरती राबताना बघताना. आणि हे अजयदीप राणे कोकणामधले आहे, कणकवलीमधले, आणि त्यांनी आमची कणकवलीमध्ये एक दिवस राहण्याची चांगली सोय केली, त्यासाठी या व्हिडिओमार्फत त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. हे देखील गडकरी परिवारमार्फत किल्ल्यावरती गडसंवर्धनाचं काम करत असतात.
आपण ती एक
समोरच्या डोंगरावरनं हा प्रचितगडचा परिसर आपल्याला दिसतोय. हा समोर जो आहे हा आहे प्रचितगडचा मुख्य दरवाजाच्या बाजूला असलेला टेहळणी बुरुज. पूर्ण बांधून काढलेला आहे, आपल्या बांधकाम सुद्धा दिसत असेल. हा पूर्ण भाग, समोर मंदिर देखील आहे का बघा, समोर भैरी भवानीचं मंदिर सुद्धा दिसेल आपल्याला. आणि त्याच्यासमोर असलेली पूर्ण चांदोली अभयारण्याचा परिसर आहे. हिरवागार असं जंगल या पूर्ण डोंगर रांगेच्या वरती आपल्याला दिसत असेल. राखीव क्षेत्र आहे अभयारण्याचं आणि त्या क्षेत्राच्या लागून असलेला रत्नागिरी आणि सांगली जिल्ह्याच्या सीमेवरती असलेला हा प्रचितगड किल्ला. या किल्ल्यावरची आजची दुर्ग संवर्धनाची दुसरी मोहीम आहे आणि तीन तीन ते चार महिन्यामध्ये या किल्ल्यावरती तिसऱ्यांदा आज येणं झालं संवर्धनाच्या निमित्तानं, दोनदा आणि एकदा किल्ला पाहण्यासाठी. संध्याकाळचे सात वाजले आहेत. शंभूराजांच्या इतिहासाची साक्ष देणारा प्रचितगड मावळतीची कोवळी किरणं जणू काय अंगावर झेलत शांतपणे उभा आहे. साऱ्या आसमंतावरच एक प्रकारची जादू झाल्यासारखं सगळं अवकाश, सर्व क्षितिज सोनेरी झालं आहे. त्या सोनेरी शलकामध्ये न्हावून निघालेले सह्याद्रीचे ते रौद्रकडे मात्र शिखालच सुंदर दिसत होते. रात्रीचे आठ वाजलेत. थोडासा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा नव्या जोशानं या दुर्गसेवकांनी पुन्हा एकदा जोशाने काम सुरुवात केलेली आहे. हा पूर्ण जो भाग आहे हा पूर्ण या ठिकाणचा मोकळा करणार. त्यानंतर हा देखील एक भाग आहे, हा देखील अल्पेश आणि त्याची टीम तिथे काम करते. हा एक आणि हा एक भाग बुरुजाचा पूर्ण या ठिकाणी माती आणि दगड या ठिकाणी पडून पूर्ण भाग हा बुजलेला होता. हा पूर्ण भाग किल्ल्याचा ज्या जंग्या आहेत, जी तटबंदी गाडली गेलेली आहे ती मोकळी करून त्या जंग्या किंवा हा ही बांधीव असलेली तटबंदी हा भाग पूर्ण मोकळा करून सकाळी आपलं हे चित्र एक वेगळंच दिसेल. जय शिवराय, सुप्रभात. ही बोरूची झाडं आहेत आणि त्या काळामध्ये लिखाणासाठी बोरूचा वापर केला जायचा. किल्ल्यावरती उपलब्ध सहजपणे व्हावं यासाठी अनेक किल्ल्यांवरती अशी बोरूच्या झाडांची लागवड त्या काळी केलेली होती. आज तागायत ती झाडं आपल्या किल्ल्यांवरती दिसतात. समोर परमपवित्र भगवा ध्वज, वास्तूचे जे अवशेष वाडा आहे त्या ठिकाणी हा परमपवित्र भगवा ध्वज फडकतोय. आपण काल बघितलेला बुरुज आणि आत्ता बघतोय तो बुरुज, जमीन आसमानाचा फरक आहे. पूर्ण चेहरा मोहरा या बुरुजाचा बदलून टाकलेला आहे. खूप सुंदर असं काम, रात्री नऊ साडेनऊ वाजेपर्यंत काम चालू होतं.
प्रचितगडचा प्रवेशद्वार, मुख्य दरवाजा, आणि हा दरवाजा तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल कशा अवस्थेमध्ये होता. परंतु सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही पहिली मोहीम किल्ल्यावरती घेतली प्रचितगडावरती, आणि ते असलेले पूर्ण दगड असतील, माती असेल, सर्व बाहेर काढून एका ठिकाणी जमा करून या प्रवेशद्वाराला तीनशे वर्षानंतर मोकळा श्वास देण्याचं काम आमच्या हातून घडलं. चांगलं काम आहे किल्ल्यावरती आणि त्या कामाने आम्हाला खूप हुरूप आला, उत्साह आला आणि पुन्हा एकदा मोहीम घेण्याचं आम्ही या किल्ल्यावरती ठरवलं. शिवरायांचा प्रत्येक गड हा त्याग व पराक्रमाची साक्ष देतो, म्हणूनच प्रत्येक गडदुर्गाचं संवर्धन होणं हे काळाची गरज आहे. पुन्हा भेटूया लवकरच प्रचितगडाच्या मोहीम क्रमांक तीनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.